गडबड करू नका, तुम्हीच धरा. काय दिसतोय? मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. नाव काय भैया तुमचं? हाडगे.
प्रकाश शामराव चव्हाण.
प्रकाश शामराव चव्हाण, राहणार अलकोड. अलकोड येतं, अलकोड गाव आहे मित्रांनो. मागा पण त्या कौलारू घरात साप धरलेत. कोणता साप आहे काय लक्षात आलं? नाग आहे का विषारी आहे की बिनविषारी?
धामी नाही बोलते.
बहुतेक बहुतेक साप ओळखता आले पाहिजे ना. धामण बिनविषारी आहे, बरोबर? आणि नाग विषारी येतोय. आसपास जंगल आहे, पर्यावरण आहे. एक साप मी पकडून नेला, दुसरा साप येणार कधी ना कधी. साप तुम्हाला ओळखणं गरजेचं आहे.
टाकी, गॅसची टाकी.
साप आहे? आलाय. चला ये भैया, खाली बघून ये. या आत या, या आत या. सोडा, सगळ्यांच्या नजरेतनं नाही चुकत. तुमच्या कौलात लय दमवलं होतं ना मला. एक धरला पण एक नाही.
नाग.
हा.
नाग आहे.
नाग आहे. हे नाग मामा आहेत की? आणि तुम्ही काय सांगितलं? बस, बस, बंद करा.
ते खाताना तोंड मोठा असतं, त्यामुळे कळत नाही ना.
जरा जवळ येऊन बघा बरं. उचला, घ्या वर.
बघायचं आहे का? हॅलो.
ते पण घ्या. कसला राव टिपीर, याच्या टिपीर या नाग आहे. हा, काय तर खाली खायला आहे बहुतेक.
बेंडकुळे खात होता, आतमध्ये होता.
आतमध्ये आहे.
इकडं आलाय.
किती मोठा नाग आहे बघा, जुनवाट. जबरदस्त नाग आहे. ते काही चिमणीचं पिल्लू आहे का काय पडलं या?
नाही, ठीक आहे.
हे साप जवळ न बघा सगळे नाग. या तुम्ही भिवू नका हो. बघा ना आता मी आहे की जवळ आहे. चल बाहेर.
लय मोठा आहे.
बघा ना नाग केवढा आहे.
फुल साईज आहे, फुल.
मोठी चटणी जास्त.
कसले आहे पडी? कुठे गेले नाग मामा आहेत? धामण नव्हे. हा, ते कुठे आहे मध्ये? गाडीला आहे का?
किती लांबडा आहे बघा, पण तो वय झालेला नाग आहे. भैया, मागणं व्हिडिओ व्यवस्थित खराब होणार नाही. I, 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 I.
उन्हाचं ते.
उन्हाचं नाही, तो खायला चालला, याला अक्कल कुठं आहे? आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण. किती मोठा साप आहे बघा, त्याची फण. शेतकऱ्याला मी विचारलं की काय आहे अंदाज, तर धामण आहे असं वाटलं, कारण काहीतरी काहीतरी ते खात होतं. किती मोठा नाग आहे बघा, जुनवाट मस्त असा नाग आहे, ज्याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे असा हा नाग साप. जरी हा मानवी व्यवस्थित आला. आणि काय नाव भैया तुमचं?
प्रकाश शामराव चव्हाण.
प्रकाश शामराव चव्हाण म्हणून आहे. त्यांच्या कडेला मित्रांनो दंडोबा वनक्षेत्र 3 किलोमीटर आहे. इकडं पण तुमच्या वनक्षेत्रच आहे आणि अडचणीत असं त्यांचं घर आहे. आणि तो कॅमेरामॅन भैया आहे, त्यानं नाग बी वाचवल्यात आणि धामण पण वाचवलेत. बरोबर भैया? हा, तुला ओळखाल्यात साप. असा साप चावला तर काय करायचं सांग? समज चावला चुकून तर काय करायचं?
आतल्या घरात.
दवाखान्याशिवाय
सरकारी दवाखान्याशिवाय कोणताही ऑप्शन नाहीये.
पर्याय नाही.
आणि मित्रांनो, थोड्याच वेळात या सापाला मानवी वस्तीपासून साधारण 2 किलोमीटर अंतरावर, हा बघा माझ्या हाईटच्या पण वर आहे भैया, शक्य आहे का बघा ना, किती मोठा नाग आहे, भयंकर मोठा आहे. खाली त्याला मला बसून पण धरता येईना भैया, एवढा मोठा नाग आहे. दीदी, ह्याला भरणी आहे का ना?
भरणी बघा की
किती फूट उंच आहे बघा याची, किती वय?
भरणी बघा की.
नाही नाही, तो जनावराला किंवा जाणीवपूर्वक तो कधीच कुणाला साप चावत नाही. हा साप पण तुम्हाला येऊन जाणीवपूर्वक चावला नसता. मंदिर कशाचं आहे? खंडोबा कुळस्वामी. आणि मित्रांनो, फुल्ल साईजचा लांबडा नाग आहे, आटपाडीकरांनी पकडलाय, त्याला भरणीत घालतील.
ते आत किचनच्या खोलीत गेला होता.
सावकाश, तो भेट नाही, लय लापाट आहे साप.
कोमल आतनं फिरून आले की धामी नाही म्हणली, बारीक आहे.
कोण ही दीदी? धामण आहे. हा बघा, तुम्ही माझे व्हिडिओ पाहताय, एक ना एक व्हिडिओ पाहताय, तुम्हाला धामण लक्षात आला पाहिजे, तुम्हाला साप ओळखले पाहिजे.
अंधार होता त्याच्यामुळे ओळखला नाही ना, तोंड ओळखलं.
सावकाश बघायचा, हळूच, भ्यायचं नाही. आणि हा बघा, बंगल्याचा पायरी वर आहे, येऊ शकत नाही, पण ते खाली होतं ना, त्यामुळं गेलं. हा, आणि तिथं अडखळ केलाय साप.
भरणी बघा लवकर.
पाटील आहे तुम्ही.
आणि मग ते आरती अगरबत्ती लावली.
नव, तुमचा कुळस्वामी आहे का?
होय.
कुठला खंडो?
जेजुरीचा.
जेजुरीचा. आमचा मंगसुळीचा आहे.
जेजुरीचा.
आणून देईल भरणी.
आरती अगरबत्ती राहायला म्हणलं हे आम्ही घर बांधायच्या आधी.
आता आणल्याचा भरणी तावात घाला त्याला.
बसल का?
धामण आहे म्हणतोय भैया, बसतोय.
तिने बी आणले.
दोन भरण्या.
म्हणते ते दोन आहेत.
ती भरणी घ्या, ती ती घ्या, ही ही घ्या. हा, ती द्या, ती वहिनी घ्या. ती ही मोठी आहे आणि चांगली आहे. डाळपीळ भरून ठेवली असेल.
जवळ ठेव, असं उडू नका.
पहिली गारुडी होती, पितळेची घागरी घ्यायची, लय गंडवायचे.
बघ वर नेला तसा आहे. ते ज्याचं त्यानंच काम करावं ते.
सावकाश सावकाश, थांबा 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 थांबा, सोडा साप सोडा. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक विषाने परिपूर्ण तोंड उघडतोय हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, ज्याला नाग नावाने ओळखला जातोय. धोका वाटला तर हा साप चावतोय. गारुड्याने याचा गैरसमज केला की हा पुंगीवर डोलतोय. पुंगीवर नाही डोलत. बरणी बघा, तिकडे गेली, इकडे आली, डोलतोय. जाणीवपूर्वक हा कधीही कुणाला चावत नाही. आणि हा मानवी वस्तीत आल्यामुळे रेस्क्यू केलेला आहे. हा जो साप आहे हा मानवी वस्तीत आल्यामुळे मित्रांनो रेस्क्यू केलेला आहे. आणि याला त्याच्या आधिवासात सोडण्यासाठी वनक्षेत्राशिवाय सर्पमित्राला अडचण नाही. आणि हे जे कुटुंब आहे हे सगळं वनक्षेत्राच्या शेजारला आहे, बरोबर? चारी बाजून वनक्षेत्र आहे. इकडच्या बाजूने घोणस मामा यायले, नाग तर पहिलेच आहे.
दंडोबा.
आणि मित्रांनो, हा साप मानवी व्यवस्थित आल्यावर जरी कोणाला चुकून चावला तर याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येत आहे. टोपण द्या जरा.
टोपण.
आणि याला छिद्र करायला काय करा. पण दामन नव्हता. माझ्यापेक्षा तुम्हाला साप ओळखता आले तर धोका राहणार नाही, बरोबर भैया? आज जाऊन जवळ साप बघायचा, कारण अहो इथनं फॉरेस्ट दिसते, तिकडले फॉरेस्ट दिसते. अलकूडमध्ये मी गोनच साप पकडले. म्हणजे काही दिवसात सापाचं जाळं होणार आहे. आपण घर सोडून जाणार नाही. साप ओळखणं गरजेचं आहे, बरोबर ना? का मारायचं आहे साप सांगा? डिपार्टमेंट उचलून नेलं वन्यजीव. आणि मित्रांनो, यांचं शतश अभिनंदन. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.